नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 11. सोहम आणि श्रद्धाचा लग्न सोहळा सुरू होता. प्रधानांच्या घरी सगळीकडे आनंदी आनंद नुसता. लग्न झाल्यावर वर्षभरातच श्रद्धाच्या मांडीवर इवलीशी शर्वी खेळायला लागली, जी आपली आद्विकची अगदी खास मैत्रीण आहे. तर आता आपण फ्लॅशबॅकमधून बाहेर येऊया. आपली रिद्धी अजूनही रुसलेली आहे. बघूया तिला कसे मनवता येईल. काल रिदान तिला सोबत घेऊन गेल्यामुळे रिद्धी जरा फ्रेश झाली होती, पण अजूनही ती रूमच्या बाहेर जास्त येत नव्हती. आज मामा मामी, आजी आजोबा सगळे गावाला जाणार होते. रिद्धी बाळा, निघतोय आम्ही, काळजी घे स्वतःची, माधवीताई तिच्या रूममध्ये येऊन म्हणाल्या. आजी तू जात आहेस? रिद्धी बोलली. हो ना बाळा, जावं तर लागणारच ना. तू येतेस का आमच्यासोबत? चल ना, तसंही आता सुट्ट्या आहेत तुला, माधवीताई म्हणाल्या. नाही गं आजी, सुट्ट्या कुठे आहेत, पुढल्या आठवड्यात एक एक्झाम आहे, रिद्धी म्हणाली. काय बाई जमाना आलाय, वर्षभर सारख्या परीक्षाच असतात, आमचाच काळ बरा होता. माधवीताईच्या बोलण्यावर रिद्धी मात्र खुदकन हसली. हो गं आजी, तुझाच काळ बरा होता, अभ्यास करून नुसतं डोक्याचं दही होतं. बाळ एक ऐकशील? बोल गं तुझ्या डॅडसोबत, तुझा अबोला खूप मनाला लावून घेतलाय त्यांनी, फार सोसलंय दोघांनी, आता तुम्ही मुलांनी तरी समजून घ्या त्यांना. माधवीताईंच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. आजी तू रडू नको ना प्लीज, आणि त्यांना दुखवण्याचं माझं इंटेन्शन नव्हतं. मी तरी काय करू सांग, ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेतल्याचा मला एवढा गर्व होता, आता मला कळतंय की मी त्यांची दत्तक घेतलेली मुलगी आहे, रिद्धी म्हणाली. कळतंय गं मला, पण त्यांना बाळाची गरज होती आणि तुला आईवडिलांची, आणि प्रेम देण्यात तर त्यांनी कोणतीच कसर केली नाही. आम्हालाही कधी असं जाणवलं नाही की तुम्ही त्यांची मुलं नाहीत. म्हणून आता तू राग सोडून दे. तू बोलत नाहीस तर घरात अवकळा आल्यासारखं वाटतंय, माधवीताई तिला समजावत म्हणाल्या. बरं चल आता, येतेस ना बाहेर? मामा मामी वाट बघतायत तुझी. हो आलेच आजी, तू हो पुढे. थोड्या वेळाने रिद्धी बाहेर आली. तिच्या हातात तिचा आवडता टेडीबिअर होता. शर्वी, तुला हा टेडीबिअर हवा होता ना? हा घे. हो दीदी, मला पाहिजे होता. Thank you very much दीदी, शर्वी बोलली. शर्वीचं बोलणं बघून सगळेच हसायला लागले. बापरे, बरंच बोलता येते की तुला, रिद्धी म्हणाली. मला मम्मीने सांगितले आहे, कुणी काही दिले तर thank you म्हणायचे, कोणी thank you म्हणाले तर welcome म्हणायचे, शर्वी म्हणाली. I am impress, Riddhi भुवया उंचावत म्हणाली. बरं बेटा, निघतो आम्ही, काळजी घे स्वतःची, अखिलेशराव बोलले. रिद्धीने त्यांना मान डोलवून हो म्हटले. रिद्धी तू चल ना आमच्याकडे, श्रद्धा म्हणाली.
नको गं मामी, मी नंतर येईल, एक्झाम आहे माझी, रिद्धी म्हणाली. बरं चालेल, तुला केव्हा यायचे ते सांग, मी तुला न्यायला येईल, सोहम म्हणाला. रिद्धीने मान डोलवून होकार दिला. सोहमने तिला जवळ घेतले आणि तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. असं उदास नाही राहायचं, तुला शोभत नाही ते, सोहम म्हणाला. ओके मामू. रिद्धी. हर्ष ऑफिसमध्ये गेलेला होता. बाकी सगळे जाणाऱ्या पाहुण्यांचा निरोप देण्यासाठी उभे होते. सर्वजण गाडीत बसले. गाडी गेटच्या बाहेर पडली. आता सर्वजण आत आले. शर्वी गेल्याने आद्विकचा चेहरा चांगलाच पडला होता. काय गं मम्माजी, मला कुणीच चल म्हटले नाही. दीदीला मामा मामी सगळे बोलवत होते, आद्विक क्यूटसा फेस करत म्हणाला. तुझी एक्झाम अजून संपायची आहे ना, आणि तसाही तुझ्याशिवाय आम्हाला करमत नाही, मग आम्ही तुला पाठवणार नाही हे त्यांना माहीत आहे ना आधीच, अरुंधती बोलल्या. पण आता शर्वी गेली तर मला करमणार नाही ना, आदू आपला छोट्या छोट्या हातांनी ॲक्शन करत म्हणाला. शाळा आणि अभ्यास असतो ना तुझा, आणि शाळेतले मित्रमैत्रिणी आहेत खेळायला. शर्वी काय नेहमीसाठी तुझ्यासोबत खेळायला थांबणार, अरुंधती म्हणाल्या. पण घरी आल्यावर मी कुणासोबत खेळू? ही दीदी पण खेळत नाही माझ्याशी, आदू म्हणाला. तुझं खेळणं कमी आणि मस्ती करणं जास्त असतं, उगीच खोड्या काढत असतोस तू, म्हणून मला कंटाळा येतो तुझ्याशी खेळायचा, रिद्धी म्हणाली. माम, तू खेळशील ना माझ्याशी? तो गाल फुगवून मंजिरीकडे पळाला. ती किचन आवरत होती. थोडा वेळ अरुंधतीसोबत हॉलमध्ये थांबून रिद्धी परत आपल्या रूममध्ये निघून गेली. आजही संध्याकाळी रिदान घरी आला. रिद्धीसोबत तो बराच वेळ गप्पा मारत बसला होता. तिला तो बाहेर चल म्हणत होता, पण ती तयार झाली नाही. रिदान संध्याकाळी जेवण करूनच घरी गेला. रिदान असल्याने रिद्धीही आज सगळ्यांसोबत डायनिंग हॉलमध्ये बसली होती. रिद्धी सकाळीच उठली. बऱ्याच वेळापासून ती जागीच होती. आता बेडवर पडून पडून पण तिला कंटाळा आलेला, म्हणून ती बाहेर आली. घरात अजून कुणीच उठलेले नव्हते. ती बाहेर अंगणात येऊन झोपाळ्यावर बसली. थोड्या वेळाने हर्ष मॉर्निंग वॉकसाठी जायला निघाला. त्याला रिद्धी झोपाळ्यावर बसलेली दिसली. अरे वा, आज माझी प्रिन्सेस एवढ्या लवकर उठली, हर्ष तिच्या जवळ जात म्हणाला. तिने मात्र काही न बोलता मान वळवून घेतली. ए प्रिन्सेस, अजूनही माफ करणार नाहीस तू डॅडला? मी चूक काय केली ते तरी सांगशील का? हर्ष पुन्हा तिच्यासमोर जात म्हणाला. आता मात्र रिद्धीच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. चलतेस मॉर्निंग वॉकला, तेवढेच तुला फ्रेश वाटेल. तिचा मलूल चेहरा झालेला पाहून हर्षच्या नजरेतून सुटला नव्हता. तिने मानेनेच नकार दिला. हर्षने तिला हात धरून उठवले आणि आपल्यासोबत घेऊन जायला निघाला. तीही आडेवेडे न घेता त्याच्यासोबत निघाली. हर्ष रोजच्यासारखं न धावता रिद्धीच्या वेगाने धावत होता. तशी रिद्धी बरेचदा त्याच्यासोबत मॉर्निंग वॉकला यायची. थोडा वेळ पळून पळून झाल्यावर रिद्धी थकली.
चल बसूया, थकलीस ना तू? हर्ष आणि ती एका बाकड्यावर बसली. दोघेही गप्पच होते. अचानक एक बाई आपल्या छोट्या मुलीला कडेवर घेऊन भीक मागत त्यांच्यासमोर आली. हर्षने 100ची नोट काढून त्या बाईला दिली. ती बाई आशीर्वाद देत पुढे निघून गेली. तिच्या कडेवरील ते निरागस बाळ पाहून रिद्धीला कसेतरीच झाले. तिच्या मनात विचार चमकून गेला, मीही असंच कुणीतरी भिकाऱ्याच्या पोटी जन्म घेतला असेल का? मॉम डॅडनी मला आश्रय दिला नसता तर मी आज असेच जीवन जगत असते का? काय झाले असते माझे? किती प्रेम देतात मला मॉम डॅड, आणि मी का अशी वागत आहे त्यांच्याशी? डॅड, एक प्रश्न विचारू? विचार ना, परमिशन काय मागतेस? तिने आज 5-6 दिवसांनी त्याला डॅड म्हणून हाक मारली होती. हर्षला तर फारच आनंद झाला होता. मी नक्की कुणाची मुलगी आहे? रिद्धीने प्रश्न केला. माझीच, या हर्षित इनामदारची. तसे नाही डॅड, माझे बायोलॉजिकल आईवडील कोण आहेत? तू माझी मुलगी आहेस एवढे मग तुझ्यासाठी पुरेसे नाही का? का माहिती करायचं आहे तुला की तुला कोणी जन्म दिलाय? हर्ष म्हणाला. माहीत नाही, पण जाणून घ्यायची इच्छा आहे. सांग ना डॅड. पण मलाही माहीत नाही तू कुणाची मुलगी आहेस. आश्रमात होतीस, तिथून घेतले आम्ही तुला. पोलिसांनी तुला आश्रमात आणून सोडले होते, हर्ष म्हणाला. म्हणजे मी या भिकाऱ्यांच्या मुलांपेक्षा आईवडिलांना नको असलेली होती? रिद्धी तोंडातल्या तोंडातच पुटपुटली. नको विचार करू बाळा जास्त. उद्या तुला कुठून बाहेरून माहीत होऊ नये म्हणून मी तुला हे सांगितले, नाहीतर तुला कोणी दुसऱ्यांची मुलगी म्हटलेली मलाच सहन होत नाही, हर्ष म्हणाला. रिद्धी आता हर्षच्या कुशीत शिरून मोठमोठ्याने रडायला लागली. हर्ष तिच्या पाठीवर थोपटत होता. असा रडायचं नाही बाळा, तिचा रडण्याचा भर ओसरल्यावर तो म्हणाला. प्रिन्सेस, आम्ही तुला आईवडिलांचे प्रेम देण्यात काही कमी पडलोय का? हर्ष म्हणाला. रिद्धीने फक्त नकारार्थी मान हलवली. मग स्वतःच्या मनाला समजाव, तुला कुणी काही म्हटले तरी तू फक्त माझी मुलगी आहेस, समजले? डॅड, तू खरंच खूप ग्रेट आहेस. मला खरंच स्वतःचा अभिमान वाटतो, तुझ्यासारखा डॅड मला मिळाला. आम्हा दोघांना पण किती प्रेम देतोस तू, कधी चुकूनही जाणवत नाही की, रिद्धी उसासा घेत म्हणाले. आणि जाणवूही द्यायचे नाही, पण तू मला माफ केलेस ना? हर्ष म्हणाला. सॉरी ना डॅड, माफी मागून तू मला लाजवणार आहेस का? रिद्धी म्हणाली. तू कशाला सॉरी म्हणत आहेस? मी अबोला धरला ना डॅड तुझ्याशी, खरंच मला माफ कर. पण मी काय करू, मला दुसरे काहीच सुचत नव्हते. आद्विकला आपण आश्रमातून आणले हे मला माहीत होते, म्हणजे मीच हट्ट केला होता त्याला आणण्यासाठी. पण मला वाटायचे की मी फक्त मीच तुमची मुलगी आहे. मी आद्विकपेक्षा स्वतःला ग्रेटफुल समजायचे. मला कधीकधी रागही यायचा, तुम्ही माझ्या एवढेच किंवा माझ्यापेक्षा जास्त आदूचे लाड करता म्हणून. मला आत्ता खरे कळले तर माझीच मला लाज वाटायला लागली. रिद्धी म्हणाली. एवढा विचार नाही करायचा प्रिन्सेस, आणि आईवडिलांसाठी आपली मुले सारखीच असतात, मग ती कितीही असू देत, हर्ष तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाला. नाही करणार डॅड यानंतर. I am so proud of you.
मग हस बरं आता. आणि आता कसं, चल घरी जायचे ना, जाताना आपण मिठाई घेऊन जाऊया, हर्ष म्हणाला. रिद्धीने मानेनेच होकार दिला. दोघेही घरी जायला निघाले. जाताना हर्षने एका दुकानातून बरीचशी मिठाई विकत घेतली. डॅड, एवढी सगळी मिठाई कशाला घेतलीस? रिद्धीने विचारले. माहीत आहे प्रिन्सेस, तू माझ्याशी बोलत नव्हतीस तेव्हा मला असे वाटले की मी कायमचे तुला गमावले. माझी लेक मला आता परत मिळाली आहे तर मिठाई तो बनती है, हर्ष म्हणाला. दोघेही घरी आले. रिद्धी रूममध्ये दिसली नाही म्हणून मंजिरी कासावीस होऊन तिला शोधत होती. हर्ष आणि ती सोबत येताना दिसले तेव्हा कुठे तिचा जीव भांड्यात पडला. हर्ष, तुम्ही दोघे सोबत गेला होतात, सांगायचे ना. ही रूममध्ये दिसली नाही तर मी किती घाबरले होते, मंजिरी रडवेली होऊन म्हणाली. रिद्धी धावत जाऊन मंजिरीच्या कुशीत शिरली. सॉरी मॉम, मी खरंच खूप त्रास देते ना तुला? रिद्धी तिच्या कुशीत शिरून रडायला लागली. मंजिरीलाही आपले अश्रू अनावर झाले. दोघीही रडत होत्या. आदूला कळेना या दोघींचे काय चालले. तो टकामका दोघींकडे बघत होता. डॅड, मॉम आणि दीदी का रडत आहेत? तू ओरडलास का दीदीला? आद्विकने हर्षला विचारले. नाही रे, मी कशाला ओरडेन तुझ्या दीदीला? रडू दे त्यांना, आपल्याला काय करायचे आहे? चल आपण छान छान मिठाई खाऊया, हर्ष म्हणाला. वाव डॅड, तू मिठाई आणलेस? तो हर्षच्या हातातील पिशवीकडे बघत म्हणाला. हो, मिठाई आणली तुझ्या आवडीची, आणि आज रात्री आपण सगळे बाहेर जेवायला जाणार आहोत, हर्ष म्हणाला. डॅड खरंच? आद्विक डोळे मोठे करून बोलला. एकदम खरं, हर्ष पिशवी अरुंधतीकडे देत म्हणाला. अरुंधतीने डायनिंगवर नाश्ता आणि मिठाई आणून ठेवली. रिद्धी आणि मंजिरीला हाक मारली. त्या दोघी आता डायनिंगवर येऊन बसल्या होत्या. दीदी, तू आणि मॉम का रडत होता? आदूच्या डोक्यातून अजूनही तो प्रश्न गेला नव्हता. काही नाही रे, तिला ओरडले ना मी म्हणून ती रडत होती, मंजिरी बोलली. मग तू का रडत होतीस? आदू दोघींकडे संशयाने बघत म्हणाला. किती प्रश्न विचारतो रे, खा ना गुपचूप, रिद्धी मोठ्याने म्हणाली. तसं तो हर्षच्या जवळ आला आणि खायला बसला. सगळे आता गालातल्या गालात हसत होते. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले.